नितीन मोहिते यांचा समर्थकांसह शिंदे गटात जाहीर प्रवेश. शिवसेना ठाकरे गटाचे माजी महानगर प्रमुख विलास शिंदे यांचा रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात मोठ्या थाटात प्रवेश झाला. यावेळी विलास शिंदे यांना पक्षप्रवेशासाठी एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेचे छायाचित्र असलेले वाहन आणि खड्गसुद्धा पाठविण्यात आले होते. विलास शिंदेच्या सोबतच नितीन मोहिते, रावसाहेब जाधव, बाजीराव गायकवाड, उत्तम मंडलिक, शरद डोंगडे, श्याम गारे, अरुण रोकडे, भाऊराव साळवे यांच्यासह मोहिते समर्थकांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, खासदार नरेश म्हस्के, शिवसेना सचिव राम रेपाळे, शिवसेना उत्तर महाराष्ट्र सचिव भाऊसाहेब चौधरी, माजी खासदार हेमंत गोडसे, विजय करंजकर, जिल्हाप्रमुख भाऊलाल तांबाडे, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे तसेच शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी काळात मोहिते यांच्या पक्षप्रवेशामुळे नाशिक जिल्ह्यासह ग्रामीण भागात मोहिते रूपाने दमदार चेहरा मिळाल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी पक्षात मोहिते यांचे स्वागत केले. यावेळी अधिक माहिती विलास शिंदे तसेच नितीन मोहिते यांनी दिली.
आणि पदाधिकाऱ्यांना यांचे आभार मानतो की या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. सदैव विलास अण्णा आम्ही खांद्याला खांदा तीस वर्ष काम केलं. मित्रांनो, मी दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या देवळाली विधानसभा लढलो, त्यावेळेस चांगली मतं मला पडली. परंतु ज्यावेळेस इतर पक्षांची लाट आली, या ठिकाणी काम करीत असताना आणि जीवन जगत असताना नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अहोरात्र विलास अण्णांच्या खांद्याला खांदा लावून, संतोष भाऊच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम केलं. मित्रांनो, खऱ्या अर्थानं आपण नाशिकचा विकास जर साधायचा असेल तर एकनाथ शिंदे साहेबांचा हात बळकट केल्याशिवाय आपल्याला थांबायचं नाहीये. आणि म्हणून साठी हजारांच्या संख्येने आपण नाशिकवरून या ठिकाणी आलो. मित्रांनो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला दाखवून द्यायचं आहे की शिवसैनिकांची ताकद काय असते आणि विलास शिंदेचं नाव या ठिकाणी नाशिक जिल्हाभर तर आहेच, परंतु मुंबईपर्यंत आहे, दिल्लीपर्यंत गेलं पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांचा हात बळकट करण्यासाठी आपण सर्व कटिबद्ध आहे अशी मला खात्री आहे. या ठिकाणी आपला जास्त काही मी वेळ घेत नाही, कारण की वेळ फार कमी आहे, वक्ते खूप जास्त आहे. आपण या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवछत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे थोर शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू फुले आंबेडकर यांना नमन करून शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे तसेच आनंदजी दिघे साहेब यांना वंदन करून आज या ठिकाणी आपण सर्वजण माननीय या महाराष्ट्र राज्याच्या लाडक्या बहिणीचे एकमेव भाऊ, महाराष्ट्र राज्याचे शेतकऱ्यांचे कैवारी, युवकांचं प्रेरणास्थान, बेरोजगार दलित दुबळ्यांचे आधारस्तंभ माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासाठी आपण जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. यांच्या समेत आपण सोबत जाऊन या ठिकाणी आपण शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहोत. खरं तर भाई, आम्ही काही कुठल्या पक्षातून आलेलो नाही. हा शिंदे गट नाही, ही शिवसेना पक्ष आहे आणि या शिवसेना पक्षाला न्यायालयाने मान्य, उच्च न्यायालयाने मान्यता दिलेली आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन साहेब चाळीस आमदार घेऊन जरी बाहेर निघाले असतील, परंतु साहेब जनतेने सुद्धा आपल्याला स्वीकारले, आपल्याला साठ आमदार म्हणून त्या ठिकाणी परत पाठवलेलं आहे. आणि मग जन
महाराज की जय. भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. आज विलास शिंदे आणि त्यांच्याबरोबर अनेक सहकाऱ्यांनी, यामध्ये Nashik महापालिकेचे नगरसेवक संतोष गायकवाड, नैना गांगुर्डे, विष्णुपंत बेंडगुळे, प्रवीण पाळदे, पल्लवी पाटील, निलेश ठाकरे, उषाताई शेळके, प्रवीण पाळदे पेलवान पण आहेत ना, राहुल पाटील, नितीन मोहिते, राजाराम पडोळ, बाजीराव गायकवाड, श्रीनाथ थेटे, श्रीनाथ थेटे, मोनीश दोंदे, सुनील मते, रावसाहेब जाधव, उत्तमशेठ पंडली मंडलिक, शरद घोंगडे आणि अनेक सरपंच Nashik महापालिकेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. नगरसेवक, पदाधिकारी, विविध संस्थांचे चेअरमन, सरपंच, उपसरपंच, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, ज्येष्ठ नागरिक, अनेक अनेक संस्थांचे पदाधिकारी आणि माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत, लाडके भाऊ पण आहेत, लाडके शेतकरी पण आहेत. लाडक्या बहिणीची योजना कधी बंद होणार नाही.
शिवसेनेचं नेतृत्व चुकीचं काम करतं. जेव्हा बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली देतं, बाळासाहेब म्हणायचे काँग्रेस माझी होऊ देणार नाही, काँग्रेस झाली तर माझं दुकान बंद करेन. त्याच काँग्रेस बरोबर गेल्यामुळे आम्हाला ते पाऊल उठवावं लागलं, उचलावं लागलं आणि आम्ही सत्तेतून पायउतार झालो. दादा.
Nashik तकसाठी रमेश खरात, नाशिक.